नमस्कार रसिक हो, KALAAVAIBHAVच्या सर्व टीमकडून आपण सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रात आदिमाया शक्तीच्या 9 रूपांची आराधना केली जाते आणि म्हणूनच KALAAVAIBHAVच्या सर्व चाहत्यांसाठी नवदुर्गेच्या 9 अवतारांची माहिती काव्यरूपात वर्णन करण्याचा प्रयत्न केला आहे अरविंद कुलकर्णी यांनी. देवीच्या प्रत्येक रूपाचे वर्णन त्यांनी 9 ओळीत केली आहे. मला खात्री आहे ही नवीन कल्पना तुम्हा सर्वांना नक्की आवडेल. आज नवरात्रीचा पहिला दिवस, पहिली माळ, दुर्गा देवीचे पहिले रूप माता शैलपुत्री. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून ती पार्वती. पुढे ही पार्वती दक्ष प्रजापती राजाची कन्या सती म्हणून जन्माला आली. शैल म्हणजे खडक, खडकाप्रमाणे निश्चल म्हणून ती शैलपुत्री. या शैलपुत्रीचे वाहन वृषभ आहे म्हणून तिला वृषभारूढाही म्हटले जाते. या दिवशी शैलपुत्री देवीची आराधना करणाऱ्या साधकाचे मन अनाहत चक्रात स्थिर होते. ऐकूया माता शैलपुत्री. आई भवानी आली घरी, सुरू झाली नवरात्री. वंदन करूया या जगतजननीला, प्रथम ती शैलपुत्री. पर्वतराज हिमालयाची कन्या, आई गे तुझ शरण मी अनन्या. तव कृपे होई दूर दुःख दैन्या, जाई जुई फुले आणि विड्याची पत्री. नवरात्रीच्या प्रथम दिनी पूजूया शैलपुत्री.